नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. धुलिवंदन विशेष श्रीकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर. सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर. सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. घागर घेऊन गवळण चालली, गुराढोरांची रांग लागली. घागर घेऊन गवळण चालली, गुराढोरांची रांग लागली. बासुरीचा आला सूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर. सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. गोपाळ काला रोजच चाले, बाळकृष्ण तो तिथेच खेळे. गोपाळ काला रोजच चाले, बाळकृष्ण तो तिथेच खेळे. सावळ उडे भुरभूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर. सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. एका जनार्दनी भेट राधा, भेट दे रे नंदलाला. एका जनार्दनी भेट राधा भेट दे रे नंदलाला, जीवाला लागे हुरहुर सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, अलीकडे गोकुळ पलीकडे मथुरा, यमुनेला आला पूर सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर, सांगा मला कान्हाचे गाव किती दूर. जय श्री कृष्ण. धन्यवाद.